नमस्कार, मी पूनम पाटील. मी आज बनवणार आहे कटुरले. कटुरले घेतले शंभर ग्रॅम. हे बघा, खूप असे कवळेसे घेतलेत मी. नंतर एक मोठ्या साईजचा कांदा त्याला बारीक कापून घेतला आहे. थोडीशी कोथिंबीर, लसण, चवीपुरता मीठ, मिक्स मसाला, गरम मसाला, लाल तिखट आणि हळद. कटुरल्यांना हे मागचं आणि पुढचं डेट काढून घ्यायचं आहे. त्यातल्या जर अशा लालसर बिया असतील तर त्या काढून घ्यायच्या आहे, ते दातामध्ये येऊ नये म्हणून. आणि असं आपण त्याला कापून घेऊ. कटुरले कापून झाले. नंतर एक पॅनमध्ये मी तेल टाकलं आहे, त्यात मोहरी टाकली आहे, लसण टाकलं आहे, कांदा कांदा छान होऊ द्यायचा आहे. कलर बदलेपर्यंत आपण त्याला परतून घेऊ छान. बघा, त्यात कटुरले टाकले, चवीपुरता मीठ टाकले, झाकण ठेवून त्याला दोन एक मिनटं आपण होऊ देऊ. नंतर बा सगळे मसाले टाकून घेऊ. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि परत झाकण ठेवून पाच मिनटं होऊ दिलं आहे. मध्ये मध्ये झाकण काढून मी असं हलवून घेतलं आहे. recipe तयार आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.